चूक झाली का? तर बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडतो जेव्हा ते अकरावी बारावीमध्ये ॲडमिशन घेतात, थोडे एक सेमिस्टर झालं किंवा पहिल्या काय परीक्षा दिल्यानंतर मार्क्स कमी येऊ लागले की आणि प्रेशर वाढायला लागलं की त्यांना असं वाटतं की आपण Science घेऊन चूक केली का? तर असं वाटणं खूप साहजिक आहे, कारण की दहावीपर्यंतचे मार्क्स आणि अकरावी बारावीचा अभ्यास प्लस तिथून पुढची स्टडी ही खूप वेगळी असते. त्याच्यामुळे बारावीला अकरावीला Science घेऊन आता पुढं करिअरमध्ये कसं व्हायचं हा प्रश्न पडणं खूप साहजिकच आहे. याच्या मागची काही कारणं, याच्या मागच्या काही गोष्टी हे आज मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर हे जो कन्फ्युजन होतं, कारण की बऱ्यापैकी मी पाहिलेलं आहे जी मुलं दहावीला चांगला अभ्यास करतात, ऐंशी नव्वद टक्के पाडतात, त्या मुलांना नंतर जाऊन स्ट्रगल करावा लागतो. सो हाच पॉईंट आहे आपल्या व्हिडिओचा. पहिला पॉईंट काय आहे, इलेवन्थ आणि ट्वेल्थ इझी नाही, आणि त्याच्या आधी काय दहावी एटी टू नाईंटी पर्सेंट, पण अकरावी बारावीचा स्ट्रगल चालू होतो. आणि दहावीला ज्यांना ऐंशी नव्वद टक्के पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना नंतर मात्र दहावीला ऐंशी नव्वद टक्के पडतात, त्याच्यानंतर काय होतं अकरावी बारावीमध्ये स्ट्रगल चालू होतो. कारण सायन्समध्ये काही मुलं दहावी बॅकग्राऊंडमध्ये मराठी मीडियममध्ये शिकून आलेलं असतात, त्याच्यामुळे अशा विद्यार्थ्यांना काय होतं मराठीमध्ये शिक्षणाची सवय झालेली असते. जेव्हा ते अकरावी बारावीला Science स्ट्रीम घेतात त्याच्यावेळेस एकदम इंग्लिशमध्ये सगळं चालू होतं. ते सब्जेक्ट असतात फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्ससारखे, ते सब्जेक्ट थोडेसे हार्ड वाटू लागतात, कारण की एक लेवल अप झालेले असते. त्याच्यामुळे दहावीत ऐंशी नव्वद टक्के असणारे विद्यार्थी अशा वेळेस अडचणीत यायला सुरुवात होती. त्याच्यामुळं अकरा बारावीचा स्ट्रगल खूप चालू होतो. का काय पर्सनल पाहिलेल्या उदाहरणातून मी सांगू शकतो की एटी नाईंटी पर्सेंट पडलेल्या विद्यार्थ्यांना सिक्स्टी सेवन्टी ह्या रेंजमध्ये मार्क पडायला सुरुवात होती. मग त्याच पालकांना असं वाटायला लागतं की जो मुलगा आपला आत्तापर्यंत ऐंशी नव्वद टक्के घेत होता, ज्याला पर्सेंटेज चांगले पडत होते, तो विद्यार्थी आता आपला क मा अभ्यासात कमी पडला आहे का, त्याला सक्सेस मिळत नाही का, अशा गोष्टी पालकांनाही वाटतात आणि मुलांचाही कॉन्फिडन्स अशा वेळेस क कमी होत जातो, कारण की त्यांना जे मार्क्स मिळाले होते ते तसेच कॅरी फॉर फॉर फॉरवर्ड करण्यात थोडासा प्रॉब्लेम येत जातो. मग त्यांचा स्ट्रगल इथून चालू होतो. म्हणून Science घेऊन चूक झाली का असं त्यांच्या मनात यायला सुरुवात होतं. आणि तसं पाहायला गेलं तर ह्या पहिल्या पॉईंट नंतर दुसरा पॉईंट आपण ज्यावेळेस विचारात घेऊ, अकरावी बारावी इझी नाही, त्याचबरोबर सी ई टी पण एक अवघड परीक्षा आहे, त्याच्यासाठी खूप प्रिपरेशन लागतं. इलेवन्थ कसं तरी निघून जाईल, पण ट्वेल्थमध्ये जेव्हा ही मुलं पुढे जायला सुरुवात होतात, ट्वेल्थला ज्यावेळेस बोर्ड एक्झाम देण्याची वेळ त्यांच्यावर येते, त्याचबरोबर त्याच वर्षी त्यांना द्यायची असते सी ई टीची एक्झाम. या दोन्हीचं प्रिपरेशन करणं विद्यार्थ्यांसाठी खूप अवघड जातं. म्हणून पुढचे करिअरही त्याच्यानंतर इंजिनिअरिंग असो, नीटची एक्झाम असो, एम बी बी एस, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना खूप तयारी लागते आणि ह्याचं प्रिपरेशन कसं करावं हेच विद्यार्थ्यांना कळत नाही. नव्वद टक्के मुलं यातील ग्रामीण भागातून आलेले असतील, काही शहरी भागातील असतील, त्यांना क्लासेस, मार्गदर्शन, गायडन्स मिळून जातं. पण बऱ्याच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना काय करावं कळत नाही. कुठं क्रॅश कोर्सला पैसे पैसे जातात, कुठं मोठमोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतल्यानंतरही त्यांना प्रॉब्लेम यायला सुरुवात होते. म्हणून या अकरावी बारावीचं स्ट्र हां, तर इथपर्यंत करिअर अवघड असतं हे त्यांना हळूहळू कसं समजायला सुरुवात होते. मग इथून सुरुवात होते की आता कोणतं करिअर घ्यायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे चालू होतो. मग प पी सी एम असेल तर इंजिनिअरिंग, पी सी बी असेल. आणखीन एक तिसरा पॉईंट माझ्याकडे असा आहे की सायन्स म्हणजे फक्त डॉक्टर आणि इंजिनिअरिंग का? बऱ्याच जणांना असं वाटतं की पी सी एम घेतलं की आपण आता डॉक्टरला, ते पी सी बी घेतलं की डॉक्टरला आणि पी सी एम घेतलं म्हणजे इंजिनियर, दोनच ऑप्शन आपल्याकडे आहेत. त्यामुळे मुलं कन्फ्यूज होतात, मला इंजिनिअरिंग करायचीच नाही आहे, डॉक्टर करण्या इतका अभ्यास होईन का नाही, मग माझा आता सायन्स घेऊन फायदा काय, हा असे प्रश्न त्याच्या मनात साहजिकच यायला सुरुवात होते. मग तर मला एवढं सांगायचं आहे ह्याच्यामध्ये की सायन्स म्हणजे फक्त डॉक्टर आणि इंजिनियर नाही. सायन्समध्ये तुम्ही नंतर पी सी एम घेऊन इंजिनिअरिंग करून पण लोक टीचिंग करतायत. जे इलेवन ट्वेल्थला ज्युनियर कॉलेजवर शिकवत असतील, त्याच्यानंतर इंजिनिअरिंगमध्ये शिकवत असतील आमच्यासारखे, त्यांना अशा लोकांना टीचिंग हा पर्याय असतो. काही जण एम बी ए करू शकतात. तर खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटी सायन्समधून आपल्याला अवेलेबल होतात. खूप साऱ्या स्ट्रीम्स ओपन होतात. M B A, M C A, B S C अशासारख्या स्ट्रीम्स आपल्याला शिकायला मिळतात ह्याच्यामधून. म्हणून सायन्सला नेहमी निगेटिव्ह घेण्यापेक्षा एक गोष्ट पॉझिटिव्हली घेणं का गरजेचं आहे, कारण सायन्स अशी गोष्ट आहे, तुम्ही कितीतरी शास्त्रज्ञांची उदाहरणं बघा, न्यूटन्स लॉ, ओम्स लॉ, असे लॉ आपण जेव्हा दहावीपर्यंत शिकत आलो त्याच्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, खूप साऱ्या शास्त्रज्ञांनी कितीतरी गोष्टी शोधून काढलेल्या आहेत ज्या आत्तापर्यंत आपल्याला माहीत नव्हत्या. एडिसनचा बल्बचा शोध असेल, जो शोध त्याने लावला आणि सगळ्यांना म्हणजे काय विद्युत प्रवाहाचा असेल किंवा घरात लाईट सगळ्यांच्या आणून देण्याचं काम त्याने केलं. मग अशा कितीतरी गोष्ट या सायन्सच्या अभ्यासातून झालेल्या आहेत. मग सायन्सचा अभ्यास फक्त एवढाच मुलांनी कमी ह्याच्यात घेणं किंवा त्याच्याविषयी गैरसमज ग करून घेण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात घ्या, सायन्स ही स्ट्रीम अशी आहे की जिथं आत्तापर्यंत जगातील कितीतरी लोक त्याच्यावर अभ्यास करतात, ज्याच्यातून शोध लागलेले आहेत, ज्या बेसिक गोष्टीवर जगात काय चालतंय, त्याचबरोबर काय जे लॉ आहेत, जे काय जे सिद्धांत असतील ज्याच्यावर आपण सगळं वापरत असून इंजिनिअरिंगमध्ये, एम आपल्या डॉक्टरच्या अभ्यासामध्ये सगळ्यांमध्ये जर ह्या गोष्टी इन्व्हॉल्व होत असतात तर सायन्स शिकून.
तुम्हाला ब्रॉडर वेने जाता येतं. तर कॉमर्समध्ये पण खूप साऱ्या संधी आहेत, पण त्यांचं चार्टर्ड अकाउंटंट असू द्या, बँकिंग सेक्टर असू द्या, तिथेही खूप साऱ्या संधी आहेत. तेही क्षेत्र खूप चांगलं आहे. पण सायन्समध्ये जर तुम्ही सायन्स मॅथमध्ये खूप चांगले दहावीपर्यंत मार्क्स स्कोअर केले असतील, तुम्हाला क्युरियासिटी असेल की ह्याचा शोध कसे लागले असतील, त्याच्यामागे क काय सायन्स असेल, खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सायन्स शोधण्याचं काम आपण करतो. छोटे छोटे एक्सपेरिमेंट पाहतो, वारा कसा वाहतो, अशा बऱ्याच गोष्टीवर जर तुमची तेवढी जिज्ञासुवृत्ती असेल तर तुम्हाला सायन्स कळेल. म्हणून सायन्स हे समजण्याचा विषय आहे, सायन्स हा आवडीचा विषय आहे. इथेच सगळ्या गोष्टी इंटरेस्टवर येतो. जर तुमचा इंटरेस्ट सायन्समध्ये नसेल तर मग सायन्स घेतल्यानंतर तुम्हाला ती बर्डन वाटेल, ती चूक वाटेल. जसं मी म्हणलं की दहावीपर्यंत सगळे मराठी मीडियमचे मुलं असतात आणि ते इंग्लिश मीडियम ज्यावेळेस मॅथ, केमिस्ट्री वगैरे जे शिकायला लागतं त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. पण लँग्वेज कधीच बॅरियर सम होऊ शकत नाही. जर तुम्हाला जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही अभ्यास करून त्या गोष्टीवर पुढे जाऊ शकता. आणि एकदा का सब सब्जेक्ट माहीत झाले की तो डे बाय डे म्हणजे जसे जसे त्याच्यात तुम्ही अभ्यास करत जाता तसं तसं ते सोपं होत जातं. म्हणून हे फक्त काय हळूहळू करण्याची प्रोसेस आहे. एकदमच सगळ्या गोष्टी माहीत होणार नाही. दहावी लेवलला, अकरावी लेवलला, बारावी लेवलला हळूहळू हळूहळू ते तुम्हाला समजत जाईल आणि त्याच्यातून तुमचे एक एक पाऊल पुढे जात जातं. म्हणून सायन्सला सुरुवातीलाच बर्डन समजून नका. सायन्स घेऊन चूक झाली असा विचार मनात येत असेल तर थोडंसं विचार करण्यासाठी सारखी गोष्ट आहे. पण दुसरी एक नाण्याची बाजू समजून घेऊया. काही मुलांना खरंच सायन्स आवडत नसेल, सायन्स घेतल्यानंतर रेग्युलरली त्यांचा ग्राफ डाऊन होत असेल, सायन्स घेतल्यामुळे प्रेशर, चिंता, अन्झायटी अशा गोष्टी जर होत असतील आणि एक विनाकारणचं प्रेशर त्यांच्यावर येत असतील तर त्यां त्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी अशा वेळेस सायन्स स्ट्रीम बाबत विचार करणं गरजेचं आहे. पण जर अभ्यासाने किंवा केलेल्या प्रयत्नातून पुन्हा मुलगा सस्टेन होत असेल तर मग सायन्ससारखं वरदान नाही. सायन्स आपल्याला खूप साऱ्या गोष्टी देऊन जातं. मग पुढचे जे जे करिअर ऑप्शन आहेत सायन्समधील ते आता सगळ्यांसाठी एक तर खूप मानाचे आहेत. डॉक्टर असू द्या, इंजिनियर असू द्या, ह्या लोकांचा चांगलाच आपण आदर्श घेतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीवर विचार करणं खूप गरजेचं आहे. म्हणून सायन्स घेतल्यानंतर त्याचं बर्डन घेण्यापेक्षा, सायन्स घेऊन चूक झाली असं विचार करण्यापेक्षा एकदा विचार करा, अभ्यास करून बघा, सायन्स तुम्हाला नक्की सोपं वाटेल. धन्यवाद.